त्यानंतर सर्वजण आश्चर्यचकित झाले खर तर आम्ही उमेदवार होतो आम्ही पडले तर आश्चर्यचकित झालोच पण जे, जे निवडून आले करण्यात येत आहे आज भारतासारख्या एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये जर सामान्य लोक या ठिकाणी निवडणूक आयोग असेल का ई एमवर जर प्रश्न उपस्थित करत असेल निश्चितच सामान्य लोकांसोबत आज काँग्रेस पक्ष त्यामागे सहभागी आहे आणि आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत की बुवा जे काँग्रेस पक्षाची जी, जी प्रमुख मागणी आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य अंतर्गत ज्या पुढच्या निवडणुका होतील ते आपण एक वेळेस बॅलेट पेपरवर घ्यावं आणि लोकांना विश्वास दाखवा आणि लोक आज बरेच अंशी ईव्ही एमवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार करत आहेत निवडणूक आयोगाचं का काम आहे की आपण निष्पक्ष पक्षपाती दूर त्या ठिकाणी ठेवून निवडणूक एक पारदर्शी निवडणूक घेणं जरूरी आहे पण सामान्य लोक आज जे आपण जे मतदार आहेत मागच्या निवडणुकीमध्ये जे आपण बघितलं विधानसभा असेल का लोकसभा असेल त्या ठिकाणी बरेच प्रश्नचिन्ह आज ई व्ही एम मशीनवर उपस्थित झालेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देणार आहोत महसूल मंत्री चंद्र, चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे आंदोलन फक्त फोटो काढण्यासाठी आहे असं बोलले येणाऱ्या काळात त्यांना कळेल की हे जन आंदोलन आहे को का कोणतं आंदोलन आहे क आताच यांनी आमचे भेटमोगरेकर साहेब असतील बी आर काका असतील सत्तारभाई यांनी सर्वांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन एक मोठं दु रूप धारण करणार जरंगे पाटील आजपासून उपोषणाला बसलेले तांब्रमोषण सामूहिक उपोषणाला बसलेले आहे आज आपण बघू शकतो की अनेक महिने झालं अनेक व वर्षापासून सन्मान्य मनोज दादा उपोषण करत आहेत पण सरकार त्यांना कुठेही त्या ठिकाणी दाद देत नाही मागच्या वेळेस सरकारनं त्यांना जी आर काढण्याचं वचन दिलं होतं पण आज जी आर न काढता त्यांच्या ज्या मागण्या तिथंच मागण्याची पूर्णपणे मागण्या त्यांनी केल्या होत्या ते मागण्या कुठेही पूर्ण होताना दिसत नाही म्हणून मनोजदादा जरांगे यांनी आजपासून परत उपोषण या ठिकाणी सुरू करतात